नवापूर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची बैठक संपन्न. नवापूर नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने निवडणूक तयारीचा आढावा घेण्यासाठी एक महत्त्वाची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत निवडणूक अधिकारी तथा तहसीलदार श्री दत्तात्रय जाधव आणि सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा नवापूर नगरपालिका मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील दोघेही उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणुकीशी संबंधित विविध तयारीच्या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. उपस्थित मान्यवर श्री दत्तात्रय जाधव, निवडणूक अधिकारी तहसीलदार, डॉक्टर मयूर पाटील, सहाय्यक निवडणूक अधिकारी मुख्याधिकारी नवापूर नगरपालिका, श्री अभिषेक पाटील, पोलीस निरीक्षक. या महत्त्वपूर्ण बैठकीला परिसरातील डिजिटल मीडिया आणि दैनिक वृत्तपत्रांचे प्रतिनिधी देखील उपस्थित होते, ज्यामुळे निवडणुकीची तयारी सर्व स्तरापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. या बैठकीत निवडणुकीच्या कामकाजाचे नियोजन, सुरक्षा व्यवस्था आणि आचारसंहितेच्या अंमलबजावणीबाबत आवश्यक सूचना देण्यात आल्या. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
नगरपालिकांचा जो निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे, त्यानुसार कालपासून आपल्या नवापूर नगर परिषदेची निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्या अनुषंगाने काल आयोगाने डिक्लेअर केल्यापासून बाय डिफॉल्ट आचारसंहिता लागू झालेली आहे. याबाबत आपण सर्व राजकीय पक्ष असतील, कार्यालय प्रमुख असतील, सर्वांना सूचना दिल्या आहेत, त्यांची मीटिंग्स पण घेतली आहे. कालच्या पत्रकार परिषदेतील राज्य निवडणूक आयुक्तांच्या सूचनेनुसार आपलं 10 तारखेपासून नॉमिनेशनला सुरुवात होणार आहे. त्याआधी 6 नोव्हेंबर रोजी माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवडणुकीची अधिसूचना जाहीर केली जाणार आहे. त्यानंतर 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर हा नॉमिनेशन नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा कालावधी असणार आहे. दाखल झालेल्या नॉमिनेशनची छाननी जी आहे ती 18 नोव्हेंबर रोजी होणार आहे. त्यानंतर जी माघार आहे तर 21 नोव्हेंबरपर्यंत ज्या उमेदवारांना माघार घ्यायची असेल तर 21 नोव्हेंबरपर्यंत त्याचा कालावधी आहे. नॉमिनेशनच्या बाबतीत किंवा छाननीच्या वेळी जर काही न्यायालयीन प्रक्रिया अपील वगैरे झाले तर अशा बाबतीत माघारीची मुदत जी आहे ती 25 नोव्हेंबरपर्यंत आहे. ही सगळी प्रोसेस झाल्यानंतर 2 डिसेंबर रोजी आपलं नवापूर नगर परिषदेसाठी मतदान होणार आहे आणि 3 डिसेंबर रोजी मतमोजणी आणि निकाल जाहीर होणार आहे. या प्रक्रियेसाठी माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांच्यामार्फत माझी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नियुक्ती केलेली आहे. CO साहेबांची सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नियुक्ती केलेली आहे आणि आपल्या कार्यालयातील कुलकर्णी साहेब जे आहेत, संजय गांधी नायब तहसीलदार, त्यांची अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नेमणूक केलेली आहे. आजपासूनच आपण सर्व निवडणुकीच्या कामकाजाला सुरुवात केलेली आहे. आपले मतदान केंद्र असतील, मतदार याद्या आहेत, सर्व प्रक्रिया फायनल झालेली आहे. ते त्याबाबत आपण राजकीय पक्षांना याबाबत माहिती पण दिलेली आहे. 7 नोव्हेंबर रोजी आपली मतदार केंद्रांनी आहे मतदार यादी देखील प्रसिद्ध होणार आहे.
तर या प्रकारे आपल्याला सर्व निवडणुकीचा प्रोग्राम आहे. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी की स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक असल्यामुळं ही प्रभागनिहाय निवडणूक बहुसदस्यीय असल्यामुळे एका प्रभागात जनतेतून नगराध्यक्ष निवडणूक होणार आहे. त्यामुळं प्रत्येक प्रभागातून नगराध्यक्षपदासाठी एक मतपत्रिका आणि प्रत्येक प्रभागात 2 सदस्यीय आणि आपलं 23ची बॉडी असल्यामुळं एका प्रभागात त्रिसदस्यीय अशी आपली प्रभागनिहाय रचना आहे. ठीक आहे, thank you. तुम्हाला काय सांग.
विचारणा होत होते की दुबार नावांबद्दल काय प्रोसेस चालू आहे. तर आपल्याकडे 358 जे दुबार नावं सापडले त्यातले असे पण आहे की दोन वेगवेगळे व्यक्ती असू शकतात किंवा कोणाच्या नावात चूक झालेली आहे. तर अशा बाबत सुद्धा RO साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आपण सर्व जेवढे आपले BLO आहे त्यांच्या मीटिंग पण घेतल्या, त्यांना परिशिष्ट जे आयोगाने प्रोव्हाइड केलेले ते पण दिलेले आहेत. आणि अशा सर्व 358 नाव म्हणजे 179 दुबार असू शकतात, ते प्रत्यक्ष स्थळ पाहणी केल्याशिवाय नाही होणार. तर ते प्रत्यक्ष स्थळ पाहणी केल्यावर ते 179 लोक 358 पूर्ण, मग त्यातले दुबार असतील किंवा एका नावाचे दोन व्यक्ती असू शकतात. तर अशी स्थळ पाहणी होईल आणि त्यानंतर मग त्यांच्याकडनं परिशिष्ट अ भरून घेण्यासाठी सुद्धा मीटिंग घेऊन सूचना देण्यात आलेल्या आहे. आणि सर्व राजकीय पक्षांना तहसीलदार साहेब तसेच PI साहेब यांनी पण आचारसंहिता पालनाबाबत जे आयोगाचे निर्देश आहेत ते गाईडलाईन्स दिले आहेत. त्याच्यात मग पोस्टर बॅनर सुद्धा जे आहेत, झेंडे असतील ते स्वतःहून काढून घेण्याच्या सगळ्यांना सूचना दिल्या आहे. व वेगवेगळ्या सभा असो, निवडणूक मोर्चा असो, रॅलीज असो, चौक सभा असो, यांच्यासाठी सुद्धा जे परवानगी घेण्यासाठी आयोगाने जे विहित अशा नमुन्यात जे परवानगीसाठी दिलेले त्यानुसारच सगळ्यांना परवानगी घेण्याचे सर्वांनी सूचना दिल्या, जेणेकरून कोणावर पण आचारसंहिता भंगाचे असे काही गुन्हे दाखल होणार नाही. यासाठी सर्वांना आयोगाने दिलेलं ते परिपत्रक परिपूर्ण वाचायला सगळ्यांना सांगितलं आहे. त्यामुळे निश्चितच सर्वसमावेशक आणि सुस्पष्ट अशा सूचना दिल्यामुळे इलेक्शन सुरळीत पार पडू अशी आशा व्यक्त करू. आणि इथे तुम्ही सर्व पत्रकार बांधवही जमले आणि आपले RO साहेब तसेच PI साहेब या सर्वांच्या संमतीने ही मीटिंग जाहीर झाली, संपन्न झाली असं मी सांगतो सगळ्यांना. धन्यवाद.